जय शिवराय फॅमिली मेंबर्स. आज मी आणि माझा भाऊ आपण आलो आहे फिरायला इथं पीतांबर महाराज यांच्या मंदिरावर. पीतांबर महाराजांना तुम्ही सर्वच ओळखत असाल. शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचे मानसपुत्र म्हणून त्यांची ओळख आहे, ज्यांनी या गावी एक चमत्कार केला होता. सुकलेल्या झाडाला त्यांनी महाराजांच्या आशीर्वादाने हिरवे आणि प्रफुल्लित केले होते. तर आज त्याच मंदिराचं दर्शन आपण घेऊया. पीतांबर महाराज यांचं कोंडोली येथील मंदिर. पीतांबर महाराज यांच्या मंदिराकडे कोंडोली गावात जाण्यासाठी हा रोड आहे. हा रोड जस्ट मानोऱ्यावरून दोन ते तीन किलोमीटर अलीकडे आहे. म्हणजे इकडून जर तुम्ही अकोल्याहून येत असाल तर हा अकोला मानोरा रोड आहे आणि अकोल्याहून मानोऱ्याकडे जाताना डाव्या हातावर ही अशी कमान लागेल. अकोल्याचे एक म्हणजे अकोल्याहून निघाल्यावर मानोऱ्याच्या एकदम दोन एक किलोमीटर जवळ आल्यावर आणि इथून सरळ गेलं की दोन ते तीन किलोमीटर गेल्यावर महाराजांचं मंदिर आहे. तर हे कोंडोली येथील पीतांबर महाराज संस्थान मंदिराचे गेट आहे, फ्रंट गेट. मंदिराच्या बाजूला मस्त अशी एक नदी आहे, तिथे तुम्हाला नेणार आम्ही थोड्या वेळात. तर आधी आपण मंदिरात जाऊ, मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ. ही आहे मंदिराची आतील बाजू. मंदिरात आल्या आल्याच आपल्याला एक गजानन महाराजांची अशी सुरेख मूर्ती पाहायला मिळते मंदिराच्या बाहेरच. मंदिराची जागा अगदी प्रशस्त आहे, आजूबाजूला राहणारे लोकही आहेत. मंदिराचं कळस दर्शन करा. आज वातावरण थोडं आभाळी आहे, पाऊस वगैरे काही नाही आहे. फिरायला जरा म्हणजे फिरण्यासाठी खतरनाक वातावरण आहे. आता पावसाळ्याचे आणि शेतीचे कामं चालू असलेले दिवस असल्यामुळे गर्दी काही आहे नाही मंदिरात जास्त. मंदिर एकदम खाली आहे, फक्त आम्ही दोघंच आहोत इथे. स्वच्छता वगैरे शेगावसारखीच मेंटेन केलेली आहे मंदिरात. चला मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आत बघूया. पीतांबर महाराज यांचा चमत्कार तुम्ही सर्वांनीच ऐकला असेल. पीतांबर महाराज गजानन महाराजचे मानसपुत्र होते. महाराजांनी त्यांना शेगावमधून बाहेर जायला सांगितलं. त्यावेळेस पीतांबर महाराज हे भटकत भटकत आता सध्या वाशिम जिल्ह्यामधील मानोरा तालुका येथे जे कोंडोली गाव आहे तिथे आले. तिथे आल्यानंतर एका सुकलेल्या आंब्याच्या झाडांना त्यांनी त्यांच्या भक्तीचे सत्व दाखवून आणि महाराजांच्या कृपेने हिरवेगार केले. आणि त्याच चमत्कारानंतर गावकऱ्यांनी व समस्त लोकांनी त्यांच्या आध्यात्मिक शक्तीची जाण ठेवून पीतांबर महाराज म्हणून त्यांना ओळखणे सुरू केले. सध्या आता हे गाव वाशिम जिल्ह्यामध्ये आहे. मानोऱ्याहून अगदी दोन किलोमीटर दूर कोंडोली फाटा आहे. कोंडोली फाट्याहून अगदी दोन ते तीन किलोमीटरच्या आतच मंदिर आहे. मंदिरातील स्वच्छता मॅनेजमेंट एकदम चांगलं आहे.
तर चला आता तुम्हाला जास्त वेळ न फिरवता आपण मंदिर दाखवूया. पीतांबर महाराजांचं दर्शन करा. हे ॲक्च्युअल कोंडोलीतील महाराजांचं मंदिर आहे. समोर महाराजांच्या समाधीवर त्यांची एक सुरेख अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. अगदी त्यांच्या मागेच श्री संत गजानन महाराज, ज्ञानोबा, तुकाराम महाराज, विठ्ठल रखुमाई आणि गणपती यांच्या जुन्या काळातीलच मूर्त्या आहे. साज सजावट ही पद्धतशीर. सर्व गजानन भक्तांना विनंती आहे की जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, की जेणेकरून आम्हाला तुमच्यासाठी असेच अनेक महाराजांच्या भक्तांचे, महाराजांच्या चमत्कारिक स्थळांचे आणि इतरही धार्मिक स्थळांचे व्हिडिओ घेऊन येण्यास हर्ष आणि उल्हास वाटेल. पीतांबर महाराजांच्या पादुका दर्शन. हा फोटोमध्ये जो आंबा दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, खूप जुना फोटो आहे हा. तर याच आंब्याला महाराजांनी सुका असताना हिरवे पानं असे त्यांच्या चमत्काराने फोडून दाखवले होते. मंदिरामध्ये महाराजांच्या काळात होऊन गेलेल्या विविध संतांच्या चांगल्या छान अशा प्रतिमा लावलेल्या आहेत. गजानन महाराज आणि पीतांबर महाराज यांच्या पालखीचा सोहळा खूप उत्साहात येथे साजरा करण्यात येतो. जवळपास तीन ते चार दिवसांची यात्राच इथे भरलेली असते. त्यामध्ये विविध भागातून गजानन महाराज आणि पीतांबर महाराजांचे भक्तही येऊन सामील होतात. तर तुमचे पण या इकडे या परिसरात फिरणे झाले किंवा गजानन महाराजांच्या भक्तांचे दर्शन किंवा त्यांनी चमत्कार घडवलेल्या ठिकाणचे दर्शन करण्याचा जर तुमचा मानस असेल तर एकदा तुम्ही नक्कीच मानोरा तालुक्यातील श्री क्षेत्र कोंडोली येथे पीतांबर महाराजांचे दर्शन घ्यावे.
बाहेरील बाजू आहे, प्रशस्त जागा आहे एकदम, म्हणजे डब्बा पार्टी वगैरे करायसाठी पण आणि फिरायला यायसाठी पण. एकदम निसर्गाच्या सानिध्यात गाव आहे हे, मस्त छोटंसं आणि जुन्या काळात आल्यासारखं वाटत आहे. बैलबंडी पाहायला भेटली आम्हाला आज बऱ्याचशा दिवसानं. सहजासहजी बैलबंड्या दिसणं आता कमी झाल्या, ट्रॅक्टर, आपे, ॲटो असेच दिसतात, पण आज इथे एक बैलबंडीचं बी दर्शन झालं. हे आहे कोंडोली गाव. तर गजानन महाराजाच्या सर्व भक्तांना विनंती आहे की एकदा इथे पण या, पीतांबर महाराजांचं दर्शन घ्या आणि या हिरव्यागार निसर्गाचा, या निखळ पा वाहत्या पाण्याचा मजा लुटा. तर फॅमिली मेंबर्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मंदिर वगैरे कसं वाटलं आणि आम्ही दिलेली माहिती कशी वाटली हे नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या दोस्तामित्रांनी तुम्ही पण आपले चॅनल सबस्क्राईब करून आपलं चॅनल मोठं करण्यास आमची मदत करा. तर भेटूया अशाच एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.